Shree Swami Samarth. तर बघा, आपलं नवीन वर्ष आता चालू होणार आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला काही शुभ संकेत जर मिळाले तर आपल्याला खूप आनंद होत असतो की आपल्याला काही गोष्टी अशा कळाल्यात की नवीन वर्षाची सुरुवात जर अशा पद्धतीने झाली तर खूप सुंदर असं आपलं जीवन होणार आहे आणि पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला हे शुभ संकेत समजले तर आपल्याला वाटतं की काय फायदे आपले होऊ शकतात. आणि असेच काही संकेत जे असतात आपल्याला पहिल्या दिवशी किंवा पहिल्या सुरुवातीच्या एक दोन दिवसांमध्ये जर कळाले तर आपल्याला निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये पुढच्या वर्षामध्ये आपल्याला काय लाभ होणार आहेत किंवा आपल्याबरोबर काय घडणार आहे ते आपल्याला समजत असतं. तसेच त्याच पद्धतीने मी टाकलेले आहे की आपल्याला शेवटच्या दिवशी उपाय कुठले करायचे, निश्चितच सगळे हे उपाय करतील अशी आशा करते आणि एकतीस डिसेंबरच्या दिवशी आपल्याला हे उपाय नक्कीच करायचे आहेत. तर आपण जाणून घेऊ, तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी किंवा मग येणाऱ्या दोन दिवसांमध्ये आपल्याला जर हे संकेत दिसले तर आपल्या आयुष्यामध्ये शुभ गोष्टी घड-, घडत असतात. तर ते संकेत कोणते ते जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपण जे काही आपलं आयुष्य चालू असतं तर आयुष्य चालत असताना आपण कुणाला तरी अचानकपणे आपल्याला फोन येणे की मला मदत हवी आहे आणि आपण मदत करणे. आता बऱ्याच वेळा मी सांगत असते की आपण पैसे कुणाला देऊ नये, ठराविक कालावधीमध्ये देऊ नये, पण बघा कुणाला काहीतरी मदत लागत असते आणि त्यावेळी आपल्याला अचानकपणे आपण जर मदत करून दिली, दान केलं किंवा अचानकपणे करणे, असं नाही की पहिला दिवस आहे म्हणून मी दान करत आहे असं नाही, म्हणजे तो गर्विष्ठपणा झाला, आपल्यातला अहमपणा झाला. असं न करता अचानकपणे फोन येणे किंवा इमर्जन्सी असून आपल्याकडून मदत होणे म्हणजेच दान होणे, ही जी गोष्ट आपल्याकडून जर घडत असेल तर समजून जा की हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. म्हणजेच काय, परमात्माने आपल्याजवळ एवढं काही दिलेलं असतं की आपले द्यायचे हात बनवलेले आहेत, दान धर्म करू शकतो अशी आपली परिस्थिती बनवलेली आहे आणि आपण सदैव या पद्धतीने आपण मानायचं की आपले हात देण्याचे घडवलेले आहेत, आपल्याजवळ सगळं काही आहे. आपले हात जर देण्याचे झाले तर आपल्याजवळ सगळं परमात्माने दिलेलं असतं, तेव्हाच आपण कुणाला दान करू शकतो. म्हणून हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. दुसरं म्हणजे काय बघा, आपल्याला पहिल्या दिवशी किंवा पहिल्या दोन दिवसांमध्ये किंवा पहिल्या दिवशी समजा आपल्याला शुभ फळ देणारं असं स्वप्न जर आपल्याला पडलं, म्हणजेच बघा आपल्या स्वप्नामध्ये आपलं एखादी, अ, स्वप्न असेल की माझं घर व्हावं किंवा नोकरीला किंवा काही गोष्टी, मुलाचं जॉब व्हावं, या गोष्टी असतात. आणि तसं स्वप्न जर आपल्याला पडलं किंवा मग आपल्या घरामध्ये पैशांची भरभराट झालेली आहे, सुखशांती नांदत आहे, अशा गोष्टी जर आपल्या स्वप्नामध्ये येत असतील, हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. तिसरं म्हणजे कोणतं बघा, आपण जेव्हा आपण बघा आपल्या घरामध्ये पहिल्या दिवशी शुभ असा आवाज येणे म्हणजेच काय, आपल्या कानावर चांगल्या गोष्टी पडणे, तोच म्हणजे काय बघा घंटाचा नाद येणे, कुणीतरी पूजा करत आहे, कधी न येणारा आवाज मात्र पहिल्याच दिवशी, वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या कानावर घंटानाद होणे, मंदिर असेल तर मंदिरातून घंटानाद होणे किंवा आपल्या शेजारी किंवा आपण जात असतो वाट सुरू म्हणजे वाटेने आपण चालत आहेत आणि आपल्या अचानक कानावर घंटाचा नाद येणे किंवा कोणीतरी पूजा करत आहे, मंत्र स्तोत्र उच्चार करत आहे, त्याचा आवाज सकाळी सकाळी आपल्या कानावर येणे हे सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. पुढचा संकेत म्हणजे तो कोणता बघा, आपल्या घरात पहिल्याच दिवशी शुभ कार्यासाठी आमंत्रण येणे. शुभ कार्य आहे कुठलं पण असू द्या, साखरपुडा, लग्न किंवा कुठलाही प्रोग्राम असेल, कुठेतरी कार्यक्रम असेल, त्याचा आपल्याला आमंत्रण येणे हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. आणि पुढचं म्हणजेच बघा, गाय वासरू. गाय जी आहे त्याला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं, गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास असतं हे आपण सगळेच मानत असतो, बरोबर. त्यांचं स्थान आपण गाईला देत असतो आणि आपल्याला पहिल्या दिवशी गाय आपल्याला दिसणे किंवा गाय वासरू सोबत दिसणे हा सुद्धा मोठा शुभ संकेत मानला जातो. हे संकेत आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कल्याण होणार आहे, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहणार आहे असा त्याचा अर्थ होत असतो. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या कानावरती पहिल्या दिवशी शंखनाद जो असतो तो ऐकायला येणे. शंखध्वनी किंवा शंखनाद ज्या ठिकाणी होत असतो किंवा ज्या ठिकाणापर्यंत त्याचा आवाज जात असतो तेवढं जागा किंवा तेवढा जो परिसर असतो तो शुद्ध होत असतो, सकारात्मक होत असतो अशी मान्यता आहे शास्त्रामध्ये. तर म्हणून पहिल्या दिवशी जर तुम्हाला शंखनाद ऐकू येणं, भलेही ते मंदिरात असू द्या, तुमच्या शेजारी असू द्या किंवा कुठेही असू द्या, तुमच्या कानावर शंखनाद ऐकायला येणे पहिल्या दिवशी हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. यापैकी तुमच्यासोबत कोणता संकेत होतो तो नक्कीच बघा आणि जाणून घ्या. पहिल्या दिवशी जर अशा पद्धतीने तुमची सुरुवात झाली तर नक्कीच तुमचं येणारं वर्ष हे चांगलं, आनंदाचं, सुख समृद्धीचं, भरभराटीचं जाणार आहे. हे त्यामधून आपण संकेत काढायचे आहेत आणि या पद्धतीने घ्यायचे आहेत. तर नक्कीच पडताळून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. चला मग सांगितलेली माहिती इथेच संपवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. Shree Swami Samarth.